नमस्कार, आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलवर सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, मुरुम शहर हे सर्वच क्षेत्रासाठी परिचित आहे. याच आपल्या मुरुम शहरामध्ये बसव सहकार भवन नावाची जी इमारत आहे, ती इमारत आहे श्री महात्मा बसवेश्वर सहकारी पतसंस्थेची. याच पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे. त्याच निवडणुकीच्या अनुषंगाने आज आपण संचालक मंडळ, जे विद्यमान संचालक मंडळ आहे, त्यांचे पॅनल प्रमुख, मुरुम शहराचे माजी नगरसेवक आदरणीय चंद्रशेखरजी मुतकन्ना यांच्याशी वार्तालाप करण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत. मुळात चर्चा करण्याचं कारण असं आहे की चंद्रशेखरजी मुतकन्ना हे विद्यमान संचालक मंडळासोबत आहेत की विरोधक असलेल्या जे नवनिर्वाचित अजून जे आहेत, लढत आहेत त्यांच्यासोबत, त्या संचालक मंडळासोबत आहेत, अशी चर्चा लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणारी आहे. लोकांमध्ये नेमकं प्रश्न उपस्थित झालेले आहेत की बाबा चंद्रशेखर मुतकन्ना हे दोन्हीकडे आहेत का कुणासोबत आहेत, हे लोकांमधला हा प्रश्न आहे. या बाबतीत आपण थेट प्रश्न आपण त्यांच्याशीच संवाद साधणार आहोत. एवढाच एक प्रश्न नाही तर काही दोन तीन प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत आणि लोकांच्या मनात असलेले प्रश्न आपण त्यांना विचारणार आहोत. याचं थेट उत्तर आपण त्यांच्याकडून घेणार आहोत.
नमस्कार.
आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. अण्णा, आपल्याबद्दल शहरामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. लोकांमध्ये अशी चर्चा आहे की तुम्ही विद्यमान संचालक मंडळाचे जरी पॅनल प्रमुख असलात तरी जे विरोधक पॅनल जे आहे यांच्याशी तुमचे चांगले संबंध आहेत आणि आपण त्यांच्या बाजूने आहात, अशी लोकांमध्ये चर्चा आहे. या बाबतीत आपलं म्हणणं काय?
नमस्कार, मी चंद्रशेखर सिद्धरामप्पा मुतकण्णा. महात्मा बसवेश्वर नागरिक पतसंस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या त्या पॅनल प्रमुख या नात्यानं मी काही गोष्टी मी सांगू इच्छितो, स्पष्टीकरण करतो. मी आणि बसवराज वरनाळे आम्ही 35 वर्षापासून मित्र आहोत. आम्ही आजपर्यंत आमच्यामध्ये कुठलं दुय्यम आमच्या तक म्हणजे कुठलं काय नाही. यावेळेस मी शिवशरण वरनाळे चेअरमन यांच्या पॅनलसोबत मी आहे. विमान या चिन्हाशी मी दररोज कॉर्नर बैठका, सभा, फोनवरती संपर्क, सगळे काम माझे चालू आहेत आणि मी विरोधकाच्या माझा काही देणं घेणं नाही. मी कुठल्याही नाही. आमचे राजकीय गुरु रवींद्र गायकवाड यांच्या आदेशानुसार मी माझा त्यांच्या आदेशानुसार या पॅनलचं मी काम करत आहे आणि त्यांना विजयासाठी माझे विजय खेचून आणणार म्हणजे आणणार.
अण्णा, आपल्याला आपण सभासद आहात, त्यानंतर आपले संचालक मंडळामध्ये आपले भाऊ आहात, उपाध्यक्ष देखील आपले बंधू आहेत, तरीसुद्धा आपण पॅनल प्रमुख असतानाही यापूर्वी आपलं कर्ज रद्द करण्यात आलं होतं आणि तुम्हाला कर्ज मिळालं नाही असं लोकांमध्ये म्हणणं आहे की खुद्द पॅनल प्रमुखाचंच यापूर्वी कर्ज रद्द करण्यात आलेलं आहे, तर हे इतर लोकांशी कसे वागतील असं त्यांचा आरोप आहे. लोकांमध्ये अशा काही संभ्रमावस्थेतले प्रश्न आहेत, याबाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
माझे कर्ज नाकारले गेले. मी संचालक मंडळाला नाराज आहे अशी अफवा पसरवण्यात आली आहे. माझे ते कर्ज प्रकरण काही तांत्रिक कारणामुळे रद्द करून मला चेअरमन साहेबांनी नव्याने कर्ज देऊ केले आहे.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मुरुम शहर किंवा सभासदांना तुम्ही ह्या ज्या पॅनलचे प्रमुख तुम्हाला म्हणून करण्यात आलेलं आहे, तर लोकांना तुम्ही काय सांगणार आहात, लोकांना कशा पद्धतीने आवाहन करणार आहात आणि ह्या पॅनलच्या काय अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्यामुळे तुम्ही ह्या पॅनलचे प्रमुख झालेले आहात? विद्यमान संचालक मंडळाचे पॅनल प्रमुख होण्यामागचं कारण काय?
महात्मा बसवेश्वर नागरिक पतसंस्थेचे संचालक जे मंडळ होते त्याचा मी पॅनल प्रमुख आहे. मी जाहीर आवाहन करतो की महात्मा बसवेश्वर समृद्धी पॅनल यांचा 16 वर्षाचा कार्यकाल चांगलेला आहे, त्यांच्या ठेवी चांगलेल्या आहेत, तरी मुरुमच्या मतदारांनी संभ्रमात राहू नये की पॅनल प्रमुख या नात्यानं मी सांगतो की आहे ते पॅनल महात्मा बसवेश्वर समृद्धी पॅनल या पॅनलला विमानाच्या चिन्हावरती फुलीचा शिक्का मारून प्रचंड मतांनी विजयी करा हे मी आवाहन करतो.
मित्रो, चंद्रशेखर मुदकन्ना हे मुरुम शहरातील राजकीय मोठे व्यक्तिमत्व आहे, ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याशी आज आपण वार्तालाप केलेला आहे. त्यांच्या बाबतीत किंवा लोकांमध्ये काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झाले होते, त्या प्रश्नांची थेट उत्तर आपण त्यांच्याकडूनच घ्यायची होती आणि त्या महत्त्वाचे प्रश्न आपण त्यांच्याशी चर्चा केलेली आहेत. आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट कराल ही अपेक्षा. धन्यवाद.